नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आत्तापर्यंत आपण मेष रास, वृषभ रास या दोन राशींचं विश्लेषण केलेलं आहे की शनि मीन राशीमध्ये म्हणजे गुरुच्या राशीमध्ये येत आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस साली या दिवशी. तर त्याचा परिणाम आत्तापर्यंत आपण मेष, वृषभ या दोन राशीवर काय होणार आहे हे बघितलेलं आहे. आज आपण बघायचं आहे मिथून राशीवरती या शनी परिभ्रमणाचा परिणाम काय होणार आहे. वळूया आपल्या विषयाकडे. या ठिकाणी मीन राशीमध्ये शनी जाणार आहे म्हणून इथे पहिल्या स्थानामध्ये मी बारा अंक लिहिलेला आहे. मिथून रास ही राशीचक्राची तिसरी रास येते. मिथून रास ही आपल्याला माहिती आहे बुधाची रास आहे, बोलकी रास आहे, चंचल अशी रास आहे आणि बुध आणि शनी हे एकमेकांचे मित्र आहेत. शनीचे मित्र आहेत बुध आणि शुक्र. आणि बुध मिथून राशीची राशीचा राशी स्वामी बुध असल्यामुळे तितकाच सा मिथून राशीला साडेसातीमध्ये म्हणूया किंवा शनी तितकासा त्रास मिथून राशीच्या लोकांना देत नाही. मग आता बघूया काय परिणाम होणार आहे मीन राशीमध्ये शनी गेल्यामुळे. इथं आपण बघायला गेलं तर राशी कुंडलीप्रमाणे मिथून राशीच्या दहाव्या स्थानामध्ये शनी हा ग्रह येतो. दहाव्या स्थानामध्ये शनी ग्रह येत असल्यामुळे माहिती आहे दहावं स्थान हे पितृ सुखाचं स्थान समजलं जातं. त्यानंतर व्यवसायाचं, नोकरीचं स्थान समजलं जातं. त्यानंतर कर्तृत्व, कर्तव्य स्थान समजलं जातं. राजकारणी लोकांचं स्थान समजलं जातं. तर अशा मिथून राशीच्या लोकांना दहाव्यातला शनी आणि तो मीन राशीतला शनी असा हा फिफ्टी फिफ्टी फळ देणारा असा हा आहे. म्हणजे अगदी शंभर टक्के चांगला देणार नाही आणि अगदी शंभर टक्के उत्तमही अनिष्टही ग्रह फळ देणार नाही आहे. तर दहाव्या स्थानातला जो शनी आहे तो तुम्हाला व्यवसायामध्ये वृद्धी नक्की करून देईल. अडीच वर्ष तो मीन राशीमध्ये आहे. व्यवसायात तुमच्या नक्की वृद्धी होईल. फक्त चिकाटी तुम्हाला कायमस्वरूपी ठेवली पाहिजे. तुम्ही कर्तृत्ववान राहाल, कर्तृत्व तुमच्या हातातून, कर्तव्य तुमच्या हातातून चांगल्या पद्धतीनं पार पडेल. त्यानंतर याच शनीची दृष्टी तीन, सात आणि दहा या स्थानावरती पडते. म्हणजे जर एक, दोन, तीन म्हणजे मिथून राशीच्या बाराव्या स्थानावरती या शनीची दृष्टी पडते. बारावं स्थान हे आपल्याला माहिती आहे की व्ययाचं स्थान आहे, शिक्षेचं असं स्थान आहे. शिक्षा म्हणजे दंड, त्याचं स्थान आहे. वाहन चालवताना अशा लोक मिथून राशीच्या लोकांनी जास्त काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे कसं, सीट बेल्ट लावणे.
सर्व वाहतुकीचे नियम व्यवस्थितपणे पाळणे, नाहीतर वाहतुकीचा दंड तुम्हाला बसू शकतो, पार्किंगचा दंड बसू शकतो. असे कोणत्याही प्रकारचे जर तुम्ही नियमात राहून जर काम केलं नाही तर तुम्हाला दंड होऊ शकतो. त्याच्यानंतर सात नंबर म्हणजे चतुर्थ स्थानावरती मिथून राशीच्या शनीची दृष्टी आहे. थोडंसं सुख समाधान मिळणं थोडंसं तुम्हाला त्रासदायक राहणार आहे. थोड्या कटकटी अशा काही गोष्टी तुम्हाला जीवनामध्ये वाटू शकतील येणाऱ्या दोन ते अडीच वर्षामध्ये. त्यानंतर ह्या शनीची दृष्टी दहाव्या स्थानावर सुद्धा पडते, म्हणजे सप्तम स्थानावरती. जे विवाह इच्छुक आहेत त्यांना मात्र थोडंसं या ठिकाणी थांबावं लागेल किंवा लग्न ठरण्यासाठी विलंब होण्याची शक्यता या ठिकाणी जास्त आपल्याला जाणवते. त्यामुळे पण अडीच वर्ष थांबायची काही गरज नसती, नाहीतर मनामध्ये काहीतरी गैरसमज निर्माण होईल की आपल्याला अडीच वर्ष योग नाही आहे. असं नाही आहे. जर समजा आपल्याला टार्गेट असेल की दोन महिन्यामध्ये लग्न झालं पाहिजे तर तुम्हाला त्याचे सहा महिने लागू शकतात. जर तुमचं टार्गेट असेल की एक वर्षात लग्न करायचं आहे तर तुम्हाला दीड वर्ष दोन वर्ष लागू शकतात. अशा पद्धतीनं याचा हा विचार या ठिकाणी करायचा आहे. म्हणजे आपण जर बघायला गेलं तर मिथून राशीला फिफ्टी फिफ्टी असा हा शनी ग्रह मीन राशीमध्ये जाणारा फळ देणारा आहे. पुढच्या भागामध्ये आपण कर्क, सिंह, कन्या असे पूर्ण सगळे बारा राशी बघणार आहोत. कुंडली ही पूर्ण बघायची लागते. जर डिटेलमध्ये फळं बघायची असतील तर शनी ग्रह तुमच्या कुंडलीमध्ये कुठं आहे हे नक्की आपल्याला बघावं लागेल. हे आपण सांगतो ते ओव्हरऑल मिथून म्हणजे कोणत्याही राशीला कशी फळं मिळणार आहेत हे आपण सांगतो. शिवाय तुमच्या कुंडलीतलं लग्न कोणतं आहे ह्याचा सुद्धा विचार या ठिकाणी करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मिथून राशीच्या लोकांना हा जरूर व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांच्या येणाऱ्या अडीच वर्षाच्या काळामध्ये ह्या सांगितलेल्या गोष्टींचा नक्की उपयोग होईल. आणि तुम्हाला काही तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर नक्कीच आम्हाला या व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करू. नमस्कार.